बघा, एका वर्तुळाचा परीघ 44 सेमी असेल तर वर्तुळाचे क्षेत्रफळ किती सर? प्रश्नामध्ये वर्तुळाचा परीघ दर्शवला. वर्तुळाचा परीघ काढण्याचं सूत्र मांडा. सूत्र आहे 2 पाय आर. परीघ दर्शवला 44 सेंटीमीटर, 2 गुणिला पायची किंमत 22 सप्तमांश याला गुणिला आर. हा परीघ हे 2 या 22 सोबत गुणिला हा गुणाकार 44 छेदस्थानी 7 याला गुणिला आर. आर म्हणजे काय हो सर? तर रेडियस, याला मराठीमध्ये आपण त्रिज्या असं म्हणतो. आता लेकरांनो, या 44 कड येतानी हे 7 गुणिला, अर्थात एखादी संख्या परस्पर विरुद्ध बाजूनं जाताना अंशामध्ये मांडावी लागते जर छेदामध्ये असेल तर. 7 छेदामध्ये आहेत, परस्पर विरुद्ध बाजूनं जाताना ते अंशामध्ये दर्शवा आणि हे 44 आता छेदामध्ये. 7 संख्या परस्पर विरुद्ध बाजूनं जाताना अंशामध्ये असेल छेदामध्ये मांडावी लागते. ओके, समोर हे एकटे आर, 44ला 44 गायब, 7 हे उत्तर आलं सेंटीमीटरमध्ये, कारण तर परीघ हा सेंटीमीटरमध्ये दर्शवला. ही त्रिज्या 7 सेंटीमीटर आम्हाला मिळाली. प्रश्न वर्तुळाचे क्षेत्रफळ किती? वर्तुळाचे क्षेत्रफळ आणि ते काढण्यासाठीचं सूत्र पाय आर वर्ग. लेकरांनो, पायची किंमत 22 सप्तमांश, आर वर्ग म्हणजे या त्रिज्येचा वर्ग किंवा ही त्रिज्या दोनदा गुणाकाराच्या स्वरूपात. ओके, इथं 7ला 7 गायब, उरले 22 गुणिला 7. हा गुणाकार 7 दोन्ही 14 1, 7 दोन्ही 14 आणि 1 15, 154 चौरस सेमी हे या प्रश्नाचं उत्तर. चौसेमी हा शब्द पर्यायामध्ये नाही सर, नसू द्या, या चौसेमीलाच सेमी स्क्वेअर असं म्हणतात. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय? 154 semi square. पर्याय क्रमांक बी मध्ये हे उत्तर दर्शवलेलं आहे.